नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये प्रचंड भडकले आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण बांगलादेशमध्ये अचानक कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात का भडकले आहेत? बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव भडकण्यामागचं कारण काय आहे आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आता कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि आपण सर्वांनी आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमध्ये प्रचंड भडकले आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड भडकण्यामागचं कारण काय व याचा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आपल्या सर्वांना कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशकडे सध्याच्या कंडिशनला स्वतःचा कांदा अजिबात शिल्लक नाही.
आणि त्यांचा स्वतःचा कांदा येण्यासाठी कमीत कमी त्यांना जानेवारी महिन्याची वाट ही पाहावी लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा तर लागतोय, स्वतःकडे तर उपलब्ध नाही आणि दुसरीकडे बांगलादेश सरकार सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजारातून म्हणजे इतर देशाकडून कांदा खरेदी ही करताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय झाले की बांगलादेशमध्ये कांद्याची मागणीही प्रचंड वाढली आणि पुरवठा जवळपास नसल्यास जमा आहे. याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव बांगलादेशमध्ये भयंकर भडकले आहेत आणि ही परिस्थिती आणखीन आठ पंधरा दिवस सुरू राहिली तर याचा परिपाक आंदोलनात सुद्धा होऊ शकतो. आता मग याच्यावर उपाय काय? तर याच्यावर एकच उपाय की जागतिक बाजारातून कांदा खरेदी करणं. पण जगात इतर देशांकडे तर काही कांदा शिल्लक नाही, मग बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि तो पण दोन चार दिवस करून जमणार नाही. कमीत कमी एकतीस डिसेंबरपर्यंत तरी बांगलादेशला कांदा खरेदी करावी लागणार आहे, तरच ही असणारी परिस्थिती आटोक्यात येऊ शकते. आणि या सर्वांसाठी आता बांगलादेश सरकार विचारात सुद्धा आहे आणि यामुळं एक ऑक्टोबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी आता ही सुरू होताना दिसू शकते, जी की प्रचंड प्रमाणात सुरू होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मग या सर्व परिस्थितीचा देशातील कांदा दरावरती कसा परिणाम होईल? तर लक्षात घ्या, बांगलादेशनं कांदा खरेदी जरी मोठ्या प्रमाणात सुरू केली तर लगेचच बाजारभाव हे आहेत त्या पातळीवरून दीड दोन हजार तेजी दाखवणार का? तर नाही. तर यामुळं आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा ऑक्टोबर महिन्यात दोन हजार पार हा सुरुवातीला जाताना दिसेल आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत जर दर पातळी पंचवीसशे पार गेली तर आश्चर्य वाटायला नको. पण भविष्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे कांद्याचे बाजारभाव सरकार नियंत्रणात ठेवणार आहे, म्हणून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचा सौदा या ठिकाणी ठरू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा दर हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सत मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.